You're watching Ahmednagar City Channel.
अहमदनगरच्या पाथर्डी शेवगाव मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू होत्या आणि त्याचवेळी भाजपाच्या दोन गटांमध्ये गोंधळ सुरू झाला. नाशिकचे प्रभारी आणि अहमदनगरचे निवडणूक निरीक्षक म्हणून विजय साने उमेदवारांच्या मुलाखती घेत होते. मात्र कोठे पदाधिकारी दाखवून मत नोंदणीचा प्रयत्न केल्यानं दोन गटात वाद झालाय. यावेळी कामकाज थांबलं. दरम्यान विद्यमान आमदार मोनिका राजळे पक्षपाती आहे असा आरोप भाजपच्या दुसऱ्या गटातल्या पदाधिकाऱ्यांनी केलाय.
लोकांनी इथं मतदान केलं, कोण कसं पद दिलेत वाटलेत माहित नाही, पण आमची तुम्हाला विनंती ही आहे का तुमच्याकडे पदाधिकाऱ्याची यादी आहे. जरी एक्स्ट्रा मतदान कोणाचं झालं असेल, जे पदाधिकारी आहेत त्यांचे कार्ड घ्या.
कोण लांब थांबलं, कोण जवळ जाऊ दे ना. आता आपण गेले 3-4 तासापासून राबवतोय. आता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणतात असे जर काही नावं आले असतील, आपल्याकडे सह्या आहेत, नावं आहेत, जे पदाधिकारी नसतील ना, आपल्याला जो क्रायटेरिया दिलेला आहे कोणा कोणा ते नसतील ते काढून टाकू.
प्रतिनिधी आया शेख, ATV news, Shevgaon.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.